नमस्कार, आपण पाहत आहात रोख-ठोक न्यूज.
आपलं नाव अतुल आहे, त्यामुळे आपल्याला अतुलनीय काम करायचं आहे. आणि जे विरोधात आहे त्यांना पाडायचं, आडवं पाडायचं ना, आणि फडकवायचं भगवा चाकणवर. आणि कुठे कुठे खेड आळंदी आणि चाकण. आडवा पाडा म्हणजे निवडणुकीत आडवा पाडा, नाही तर वेगळं काय समजतं. तसं अतुल कलाकार आहे, करतो. आज चाकणचा मेळावा, आता चाकणची राखण आपल्या भगव्याला करायची आहे. हातात विजयाची ढाल घेऊन आपल्याला गुलाल उधळायचा आहे. लोक म्हणतात भगव्याचं खाणं, आता भगव्याचं पुणे पण आपण करू शकतो. निवडणुका कार्यक्रम जाहीर झालाय, सुपारी फुटलेली आहे, लगीन गाईला सुरुवात झालेली आहे. 2 डिसेंबरला निवडणूक, 3 डिसेंबरला निकाल. आणि म्हणून गुलाल उधळायच्या तयारीत राहा असं सांगायला मी तुम्हाला आलेलो आहे. आणि मला विश्वास आहे की एवढे सगळे कार्यकर्ते, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, पदाधिकारी सगळे जर उतरले तर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आज देशमुख यांनी भगवा खांद्यावर घेतला आणि अतुल देशमुख यांनी योग्य वेळी भगवा खांद्यावर घेतला आणि त्यांनी एक आत्मविश्वास दाखवला की आम्ही एकदम तयार आहोत लढायला आणि जिंकायला देखील. असा शिवसैनिक आपल्याला आवडतो. अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घातला की नाही? माझ्या लाडक्या बहिणीची योजना सुरू कोणी केली की नाही? शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला की नाही? सगळ्या सगळ्या लोकांच्या मागे योजना सांगायला गेलो तर दिवस कमी पडेल. लेक लाडकी लखपती, लाडकी बहीण योजना, एसटी मध्ये सवलत, या ठिकाणी आपल्या बचत गट महिलांना अनुदान, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जाहीर केले. मी मुख्यमंत्री असताना राज्याचे पण 6,000 रुपये आपण जाहीर केले.
शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात आला त्याला मदत करण्याचं काम आपण केलं. मला सांगतात भकास मंत्री, अरे स्वतः मुख्यमंत्री होते त्या 2.5 वर्ष घरी बसले ना. फेसबुक लाईव्हवर सरकार चालतं का? फेस टू फेस काम केलं पाहिजे, रस्त्यावर उतरून काम केलं पाहिजे. जेव्हा जनता संकटात असते तेव्हा संकटात त्यांना साथ दिली पाहिजे. इर्शाळवाडी असेल नाही तर कोल्हापूरचा सांगलीचा पूर असेल, त्यावेळेस त्यांना मदतीला धावून गेले पाहिजे. आणि स्वतः घरात बसले, आता बांधावर फिरताय. अरे आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटीचं पॅकेज आम्ही जाहीर केलं शेतकऱ्यांसाठी. आणि आम्ही जे बोललो, मी मुख्यमंत्री असताना जेव्हा निवडणुकीमध्ये आम्ही वचननाम्यात सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, आम्ही ते कधी विसरणार नाही. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार.